बस डेपोमध्ये बस साफसफाईसाठी चालकानं वॉशिंग रॅम्पवर बस लावली, मात्र हार्ड ब्रेक न लावल्यानं ही बस रॅम्पवरून खाली घरंगळत येऊन त्यामध्ये अधिकाऱ्यांच्या दोन गाड्यांचं नुकसान झाल्याची घटना जळगाव बस डेपोमध्ये घडली आहे. या घटनेमध्ये कोणीही जखमी झाले नसलं तरी देखील मोठा अनर्थ टळला असल्याचं मानलं जात आहे. जळगाव बस डेपोमध्ये एसटी मंडळाच्या बसची देखभाल तथा दुरुस्ती करण्यात येत असते. यासाठी चालक एसटी बस ही रॅम्पवर उभी करत असतो. अशाच घटनेमध्ये आज सायंकाळच्या सुमारास चालकानं बस रॅम्पवर लावली आणि तो खाली उतरला. मात्र यावेळी चालकानं बसचे ब्रेक लावून बस उभी न केल्यानं रॅम्पच्या उतारावरून ही बस सरळ खाली घसरून आली आणि समोर उभ्या असलेल्या दोन कारवर जोरात आदळल्यानं या दोन्ही कारचं मोठं नुकसान झालं. यामध्ये एक कार ही विभाग नियंत्रक यांची होती. या घटनेला विभाग नियंत्रक भगवान जगनोर यांनी दुजोरा दिलाय. या घटनेबाबत एसटी मंडळाच्या अधिकाऱ्यांनी किरकोळ नुकसान असल्याचं सांगत बाईट देण्यास नकारही दिला. झाल्या घटनेनं मात्र अनर्थ टळला असला तरी देखील अशा घटनांकडे एसटी मंडळानं गांभीर्यानं घ्यायला हवं, अन्यथा मोठा अनर्थ देखील झाला तर त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न प्रवासी वर्गाकडून उपस्थित केला जातोय.